शहापूर तालुक्यातील खैरे आनंदवाडी इथं अल्पवयीन मुलीचं लग्न होण्यापूर्वीच महिला व बालविकास विभागाच्या चाइल्ड हेल्पलाईन व सामाजिक कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे लग्न थांबवण्यात यश आलं. याबाबत किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. नवरा, मुलगा, वडील व दलाल यांना किन्हवली पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबत सविस्तर वृत्त असं की स्वीटी टॉनी जोसेफ, वय चोवीस, कर्मचारी, चाइल्ड हेल्पलाईन ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता त्यांना माहिती मिळाली की खैरे आनंदवाडी येथील दत्तात्रय विठ्ठल वातेस यांच्या सतरा वर्षीय मुलीचं लग्न जुन्नर येथे होणार आहे. तात्काळ पोलिसांना कळवून किन्हवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार यांच्या मदतीनं त्या स्थळी कारवाई करण्यात आली. सदर मुलगी अल्पवयीन असल्याचं तिच्या आधार कार्डावरून स्पष्ट झालं. जन्मतारीख सतरा ऑगस्ट दोन हजार आठ. तरी देखील तिच्या आईवडिलांनी नातेवाईकांच्या मध्यस्थीनं जय लक्ष्मण शिर्के, राहणार बाबुलवाडी, जुन्नर याच्याशी लग्न ठरवलं होतं. पोलिसांनी आणि चाइल्ड लाईन टीमनं योग्य वेळी हस्तक्षेप करून लग्न रोखलं. मुलीच्या घरची आर्थिक परिस्थितीचा फायदा घेत मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील मुलीच्या आईवडिलांना पन्नास हजार देण्याचं कबूल करून काही दिवसांपूर्वी दहा हजार रुपये वडिलांना दिले होते. या प्रकरणी दत्तात्रय वातेस, त्यांची पत्नी नंदा वातेस, नातेवाईक प्रकाश मुकणे तसेच जय शिर्के व त्यांचे वडील लक्ष्मण शिर्के, राहणार बाबुलवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.